अय हरभरे सर, बोला की काहीतरी.
ठीक आहे, नगर परिषदमध्ये नेमका एवढा गोंधळ का होतोय? नेमका काय प्रकार घडलेला आहे नगर परिषदमध्ये?
आपल्या नगरपालिकेमध्ये जे प्रकार चालू आहे ते अतिशय घाळ चालू आहे. कॉम्प्युटर बंद पडलं, कुठं ऑफिसर नाही तिथं जाग्यावर वेळेवर, आणि सगळं मॅडमला जर बोलायला गेलं तर मॅडम म्हणते आम्हाला नेट काय उपलब्ध होत नाही, आणि जे काय आमच्या तक्रारी आहेत तक्रारी घेण्यासाठी सुद्धा कोणी इथं नाही.
ठीक आहे, किती व्यक्ती आता इथं काम करतात आणि किती असायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं? नगर परिषदचं निवडणूक चालू झालेली आहे, फॉर्म भरायचे चालू आहेत आणि तिथं कमतरता दिसून भासून येते, काय व्हायला पाहिजे नेमकं?
अतिशय कासवगतीनं काम चालू आहे आणि नगरपालिकेचं असं काम चालू पाहिजे की जे का उमेदवार असेल त्या उमेदवाराचे काम लगेच तात्काळ व्हायला पाहिजे. सामान्य जनतेचं तर वर्ष वर्ष लागतंय, पण आज हे वेळ आहे की फॉर्म भरायच्या टायमाला सगळंच बंद आहे.
ठीक आहे, मग किती तास झालं बंद आहे सेवा?
तीन तास बंद सेवा आहे.
तीन तासापासून बंद आहे, तीन तासापासून चक्कर मारताय तुम्ही.
हो, तीन तासापासून सगळे ताटकळून इथं थांबलेले आहेत आणि अशी सुविधा बहुतेक ग्रामीणमध्ये सुद्धा नसेल एवढी घाल सुविधा इथं चालू आहे.